रामकृष्ण हरी माऊली. आज अ, आपण फलटण या ठिकाणी आलो आहोत आणि सर्व वारकरी मंडळी आज अ, पांडुरंगाच्या भेटीसाठी पंढरपूरला चाललेले आहेत. तर आपण पाहू शकतो ही सर्व मंडळी आहेत ती काय करतात, तर जे वाट वाटेने चालणारे वारकरी आहेत त्यांना व्यसनापासून मुक्त करण्याचा एक संदेश ते देत आहेत. तरी मला सर्व वारकऱ्यांना एकच विनंती करायची, व्यसन करू नका, कारण की व्यसन हे शरीरासाठी खूप हानिकारक आहे. तुम्हाला खायचं असेल तर फ्रूट खा, त्याच्याबरोबर ड्राय फ्रूट खा, पण अशा व्यसनापासून दूर राहा, कारण की ते आपल्या शरीरासाठी खूप हानिकारक आहे. रामकृष्ण हरी. पांडुरंगाच्या भेटीसाठी चाललेले आहेत, पण पांडुरंगाच्या भेटीसाठी जाताना काय करायचंय, तर पांडुरंगाचं नाव घ्यायचंय, माऊलीचं नाव घ्यायचंय आणि कोणत्याही प्रकारचं व्यसन करायचं नाही. हे सर्व माऊलींच्या चरणी प्रार्थना करतो, सर्वांनी व्यसन सोडून द्या, कारण की व्यसन हे आपल्या शरीरासाठी खूप हानिकारक आहे. हे सर्व माऊलींनी लक्षात घ्या आणि इथे येऊन आपला एक पण सोडून द्या आणि व्यसनापासून दूर राहा. धन्यवाद.